नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये मेडामध्ये सोलार पंपचा अर्ज करण्याची प्रक्रिया व टप्पे कशा पद्धतीचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता म्हणजे सोलारला अर्ज कशा पद्धतीनं करायचा आहे, पेमेंट, सेल्फ सर्वे कशा कशा पद्धतीचा कोणता टप्पा कधी आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ येतात. म्हणजेच महाराष्ट्र शासनाचे GR असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना असतील, पीक विम्याबद्दल माहिती असेल किंवा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजना असतील, सोलारबद्दल माहिती असेल, असे वेगवेगळ्या घटकाबद्दल आपण माहिती या चॅनलवर टाकत जातो. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुमचा नक्की फायदा होतो. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सोलारचा अर्ज प्रक्रिया करण्याची पहिली पद्धत आहे, पहिला टप्पा आहे की ऑनलाईन नोंदणी करणं महत्त्वाचं आहे. सोलारला ऑनलाईन नोंदणी केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये जे आपल्या अर्जाची म्हणजे मेडामधून अर्ज केल्यानंतर ज्यांचे काही जुने अर्ज आणखीनसुद्धा मेडामध्ये आहेत ते महावितरणकडे ट्रान्सफर झालेले नाही, तर मेडामध्ये अर्ज जर मंजूर झाला छाननी करून तर त्यामध्ये आपल्याला पेमेंटचा ऑप्शन येतो, म्हणजे SMS येतात, पेमेंट करा किंवा सेल्फ सर्वे करा म्हणून असे SMS येत असतात. आता ज्यावेळेस आपल्याला सेल्फ सर्वेचा किंवा पेमेंट करा म्हणून 7 दिवसाच्या आत SMS येतात, त्यावेळेस ज्यावेळेस SMS येईल त्यावेळेस SMS आल्याच्यानंतर जे काय प्ले स्टोअरमधून ॲप्लिकेशन मेडाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असतं. प्ले स्टोअरमधून मेडाचं ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी सेल्फ सर्वेचा ऑप्शन येतो. आता सेल्फ सर्वे झाल्यानंतर लगेचच पुढचा ऑप्शन असतो की पेमेंटचा ऑप्शन असतो. आता ज्या पद्धतीनं आपण 3 HP निवडलेला आहे, 5 HP किंवा 7.5 HP निवडलेला आहे, या प्रमाणामध्ये पेमेंट करणं महत्त्वाचं आहे. आता पेमेंट केल्याच्यानंतर मेडाच्या ॲप्लिकेशनमध्ये लगेच वेंडर सिलेक्शनचा हे ऑप्शन येत असतं. म्हणजे वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आल्याच्यानंतर जे काही वेंडर आहे, जे त्या ठिकाणी कंपन्या उपलब्ध आहेत त्या कंपन्याची निवड करणं महत्त्वाचं असतं. म्हणजेच जे आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी कंपनी चांगली आहे ती आपण वेंडर सिलेक्शन करून ती कंपनी सिलेक्ट करू शकतो. आता कंपनीचं सिलेक्शन झाल्याच्यानंतर जे काय पुढचा 15 ते 20 दिवसामध्ये असतील किंवा काही दिवसामध्ये 1 महिना लागत असेल, 2 महिना लागत असेल, या अशा कालावधीमध्ये हा लाईनमन असेल किंवा जे काही कंपनीचा मेडाचा अधिकारी असेल, ह्या मेडाचा अधिकारी असेल, कंपनीचा सोलार कंपनीचा जो काही पीक प्रतिनिधी असतो, सोलार कंपनीचा तो प्रतिनिधी असतो आणि शेतकरी, अशा तिघा जणांच्या संयुक्त सन्मानाने हा सेल्फ सर्वे होत असतो. आता सेल्फ सर्वे म्हणजेच त्यांचं जे काय ॲप्लिकेशन असेल ते ॲप्लिकेशन विहिरीची उंची किंवा बोरवेलची खोली असेल, विहिरीची खोली असेल, या सर्व गोष्टी जाणून घेतल्या जातात व त्या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये फिलअप करून लोकेशन असेल या सर्व गोष्टी फिलअप करून त्या ठिकाणी सर्वे हा सबमिट केला जातो.
आता याच्या अगोदर जी महावितरणची जी प्रक्रिया आहे याच्या उलट आहे. महावितरणच्या प्रक्रियेमध्ये जे काही अर्ज असतील ते नोंदणी केल्याच्या नंतर लगेचच पेमेंटचं ऑप्शन असते. म्हणजे पेमेंटचं ऑप्शन आल्याच्यानंतर वेंडर सिलेक्शन करणे आणि त्याच्यानंतर अर्जाची छाननी होते. म्हणजे महावितरणचा आणि मेडाचा हे वेगवेगळे अर्ज प्रक्रिया राबवण्याची पद्धत आहे. आता आणखीन बऱ्याच जणांनी मेडामध्ये पेमेंट केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी कंपन्या उपलब्ध नाहीत, वेंडरचं सिलेक्शन यादीच येत नाही. असे बरेच जण ओपन कॅटेगरी असेल, ओपन कॅटेगरीचा तर सर्वात जास्त प्रॉब्लेम आहे. SC STला जे काय वेंडर आले तर लगेचच SC STचे वेंडर हे 3 HP असतील, 5 HPचे हे वेंडर पार होऊन जात आहेत, लगेचच संपून जात आहेत. म्हणजे व्यवस्थित अर्ज प्रक्रिया भरणं महत्त्वाचे आहे. आता पेमेंट करून काही जणांचे महावितरणमध्ये अर्ज बाद होत असतात, तर बाद कोणत्या कारणामुळे होतात, तर सातबारावर विहिरीची नोंद नसणे किंवा बोरवेलची नोंद नसणे अशा कारणामुळे हे बऱ्याच जणांचे अर्ज बाद होऊन जातात. बाद झाल्याच्या नंतर पेमेंटला उशीर लागतो, जे काय पेमेंट असते येण्यासाठी रिटर्न वेळ लागतो. आता बऱ्याच जणांना पेमेंटला रिटर्न लागत असल्यामुळे बरेच जण जे काय अर्ज असतील भरलेले ते व्यवस्थित भरणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज पेमेंट व्यवस्थित करणं महत्त्वाचं आहे. सर्व गोष्टी व्यवस्थित पार पाडल्यानंतर जे काय सेल्फ सर्वे असेल तर पूर्ण सर्वे वगैरे झाल्याच्यानंतर जी कंपनी आहे आपण निवडलेली ती कंपनी पूर्ण स्वखर्चाने म्हणजे जे काही आपण पेमेंट भरलेलं आहे त्याच खर्चामध्ये कंपनी सोलार आणून टाकते शेतामध्ये आणि खड्डा खणून वाळू असेल, रेती असेल, या सर्व गोष्टी कंपनीकडेच असतात. या सर्व गोष्टी, अशा सर्व गोष्टी कंपनी पाणी काढून देण्यापर्यंतची जबाबदारी ही कंपनीची असते, सोलार कंपनीची. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही काळजी घेण्याची गरज नाही कंपनी निवडल्याच्या नंतर. आता जर तुम्हाला काही अडचणी असतील सोलारबद्दल किंवा अर्जाबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये जे काही प्रश्न असतील ते कमेंट करून विचारू शकता. व हा व्हिडिओ जे काही सोलारने जे अर्ज भरलेले आहेत त्यांना पण हा व्हिडिओ माहितीसाठी व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलवर अशा पद्धतीचे वेगवेगळे हे व्हिडिओ येत असतात. धन्यवाद.